भर पावसाळ्यात जायकवाडीला जाणाऱ्या हक्काच्या पाण्यावर डल्ला मारला जातोय. प्रवरा नदीच्या ओझरवेर प्रकल्पातून जायकवाडीला पाणी जातं. या मार्गात पंधरा बंधारे आहेत. मात्र काही बंधाऱ्यावर पाणी अडवून ते थेट नगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर, राहाता तालुक्यात वळवलंय. बरं, पावसाळ्यात या पाण्याचा शेतीसाठी काही उपयोग नाही, पण पाणी फिरवा आणि भविष्यासाठी पाणी जिरवा असा उद्योग सुरू आहे. या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिकाही दाखल झाली आहे.
हा मराठवाड्याचा औरंगाबादपासून तो परभणी जिल्ह्यापर्यंतचा जो गोदावरीचा भाग आहे त्यावरील सर्व बंधारे अद्यापही कोरडे आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील जनतेला आणि पाथरी, मानवत, सोनपेठ, गंगाखेड या शहरांना देखील पाणी टंचाईचा सामना करावा लागतो.
या भागांमध्ये ठरलेल्या पाण्यामध्ये त्यांनी घेतलेला हिस्सा हा काउंट होऊन वीस ऑगस्टपर्यंत आता एकदा पाणी संत होईल जिकडे तिकडे, आणि त्यानंतर जायकवाडीमध्ये किंवा मराठवाड्यामध्ये किती पाणी आहे हिश्श्याचं, वरती किती पाणी आहे, त्यानुसार राहिलेलं पाणी त्यांनी घेतलेलं वजा करून सगळं हे जायकवाडीला वीस तारखेला येण्याकरता आम्ही सर्वजण हे करू, म्हणजे पत्र वगैरे देऊ आणि त्याप्रमाणे घेऊ. त्यांना घ्यायचं असेल तर आता घेता घेता येईल त्यांना, पण तो हिशोबात लागेल.
ओझरवेर ते जायकवाडी या मार्गात पंधरा बंधारे आहेत. प्रत्येक बंधाऱ्याची क्षमता सरासरी पाच दशलक्ष घनमीटर आहे. यातील अनेक बंधाऱ्यांचे दरवाजे उघडे नाहीयेत. सोळा जुलैपासून ओझरवेर बंधाऱ्यातून आतापर्यंत तेवीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच शून्य पूर्णांक आठ एक टीएमसी पाणी वळवण्यात आलंय. मात्र पावसाळ्यापूर्वी सर्व बंधाऱ्यावरील फळ्या काढल्याचा दावा कॅनॉल इन्स्पेक्टरनं केलाय.
आम्हाला पावसाळ्यापूर्वीच अशी इंटिमेशन मिळते की नदीत कधी पण पूर परिस्थिती निर्माण होती आणि नदीला किंवा बंधाऱ्याला धोका निर्माण होऊ शकतो किंवा आजूबाजूच्या शहरांना धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळं अगोदरच या सर्व गो यांचं फळ्यांचं निडल्स काढून आम्ही नदी पाण्या प्रवाहामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येईल अशी कुठल्याही गोष्टी ठेवत नाही आणि नदी पूर्ण क्लिअर करून विसर्ग खाली चालू राहतो.
इतर भागात पावसानं चांगली साथ दिली असली तरी अजून बीड उस्मानाबाद जिल्ह्यात म्हणावा तसा पाऊस पडला नाही. जायकवाडी धरणाची पातळी पन्नास टक्क्यांवरही पोहोचली नाही. त्यामुळे माजलगावचं धरण कोरडं आहे. त्यामुळे पावसाळा असूनही बीडचा नळ पंधरा दिवसाला ओलावतो.
शहरामध्ये पंधरा दिवसाआड एकदा पाणी येते आणि माजलगावचा पाणीसाठा शून्य आहे. त्याचबरोबर गोदावरीवरील जे बंधारे आहेत या बंधाऱ्यांमध्ये आपेगाव, हिरडपुरी, राजा टाकळी, लोणी सावंगी, ढालेगाव, मुळी आणि मुदगल फक्त काही प्रमाणात डिग्रस बंधाऱ्यात पाणी साठवलेलं आहे आणि विष्णुपुरी प्रकल्प सध्या ओव्हरफ्लो झालेला आहे.
कालव्यांद्वारे पाणी फिरवायचं हे अत्यंत अश्लाघ्य प्रकार आहे.
मराठवाड्यावर हा सरासर अन्याय आहे. माझं तर मत असं आहे, सरकारने ताबडतोब ह्याची चौकशी केली पाहिजे आणि पावसाळ्यात जेव्हा पाणी सोडलं जातं तर त्याचा हिशोब सुद्धा त्या वरच्या भागातल्या लोकांच्या पाण्यामध्ये ठेवला पाहिजे, जो M W R R A जे काही हिशोब वगैरे ठेवतो.
समन्यायी पाणी वाटपानुसार आधी जायकवाडी धरणाला प्राधान्य देणं आवश्यक आहे. पण नगरकरांच्या हावरटपणामुळे चांगला पाऊस होऊनही जायकवाडीत म्हणावं तेवढं पाणी जात नाही. त्यामुळे मराठवाड्याच्या हक्काच्या पाण्यावर डल्ला मारणाऱ्यांवर सरकार काय कारवाई करणार की निव्वळ राजकारणापायी मौन धरणार हा प्रश्न आहे. औरंगाबादहून कृष्णा केंडेसह नितीन ओझा, ABP Majha, Shirdi.